श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. ओम. रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुवासवदनं कंठाटोपी जमाला दंडकमंडलुधर कट्ट्यांक रक्षक त्रिगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ तारक धारक पाहि मां. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. ज्यांना ज्यांना आज आपल्या स्वामींच्या अफर्मेशन हव्या असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि चॅटमध्ये मेसेज करा. मी तुम्हाला त्यावरती अफर्मेशन सांगणार आहे. ज्या आपल्या इन्फायनाईट लोटस चॅनलवरती स्वामींच्या ज्या अफर्मेशन असतात प्रत्येक समस्येवरती, त्या अफर्मेशन, पॉझिटिव्ह अफर्मेशन मी तुम्हाला सांगणार आहे. तर कुणाकुणाला कशाची अफर्मेशन हवी आहे आणि लाईव्हमध्ये मला नाही जमलं करायला तर मी त्याचा व्हिडिओ शॉर्ट करून टाकेल, नक्की टाकेल. तर चला पटापट सर्वांनी लाईक्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मेसेज करा तुम्हाला कुठला कुठला अफर्मेशन हवे आहेत, पॉझिटिव्ह अफर्मेशन. मी भरपूर अशा अफर्मेशन टाकलेले आहे मुलांसाठी, घरासाठी, पतीपत्नीसाठी, व्यवसायासाठी, घर, गाडी, सगळ्या गोष्टी ज्या ज्या आहेत त्यासाठी मी अफर्मेशन टाकलेले आहेत आणि त्यांचे खरंच खूप छान रिझल्ट्स आलेले आहे सर्वांना. तर तुम्हालाही कुठल्या अफर्मेशन हव्या असतील तर तुम्हीही इथं आता मेसेज करून मला सांगू शकता, मी शॉर्ट्समध्ये ते टाकेल किंवा आताही तुम्हाला लाईव्हमध्ये मी तुम्हाला अफर्मेशन बनवून सांगू शकते. ह्या अफर्मेशन तुम्हाला कशा घ्यायच्या, आता मेसेज पण येतात की ताई अफर्मेशन कशा घ्यायच्या ह्या स्वामींच्या, तर तुम्ही तुमचं जमेल तेव्हा घ्यायच्या, तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा घ्यायच्या, सकाळी किंवा रात्री. तुम्ही दुपारी शांत असाल, निवांत बसलेले असाल तेव्हाही तुम्ही त्या अफर्मेशन चालू करू शकतात आणि ऐकू शकता किंवा तुम्ही स्वतः म्हणू शकतात. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर माझा आवाज येत आहे का सगळ्यांना? मला एक मेसेज करून कळवा की तुम्हाला आवाज येत आहे का माझा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वांना माझा आवाज येत असेल तर चॅट बॉक्समध्ये तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ लिहून मला कळवा की ताई मला आवाज येत आहे. आणि मला अफर्मेशनबद्दल तुम्ही सांगा, तुम्हाला कुठल्या अफर्मेशन हव्या आहेत आपल्या स्वामींच्या. ह्या अफर्मेशनमध्ये मी होपोनोपोनो पण टाकत असते. होपोनोपोनो प्रेयरनी पण खूप छान रिझल्ट्स येतात. आपल्या मुलांसाठी, घरासाठी, व्यवसायासाठी आपण ते यूज करू शकतो. फक्त ऐकूनसुद्धा आपल्या जीवनामध्ये चांगले रिझल्ट्स येतात.
श्री स्वामी समर्थ. चला लवकर लवकर मेसेज करा, कुणाला कुठली अफर्मेशन हवी आहे. चॅटबॉक्समध्ये टाईप करा आणि सर्वात आधी चॅट करण्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, तेव्हाच तुमची चॅटिंग चालू होईल या लाईव्हवरती. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. हे स्वामीराया, तुम्हाला माझा व या सर्व भक्तांचा जे काही लाईव्ह आहेत त्यांचा तुम्हाला नमस्कार आहे. आम्हा सर्वांना आशीर्वाद द्या, सर्वांना यश द्या. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुम्ही जर आता ऑनलाईन लाईव्ह असाल, तुम्हाला माझा आवाज येतोय का? मला चॅटबॉक्समध्ये लिहून सांगा. श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला कुठल्या कुठल्या अफर्मेशन हव्या आहेत आपल्या स्वामींच्या, स्पेशल मी आपल्या स्वामींच्या अफर्मेशन बनवत असते ज्यांनी खूप छान रिझल्ट येतो, त्या तुम्हाला कुठल्या हव्या आहेत ते पण मला चॅटबॉक्समध्ये लिहून सांगा. तुम्हाला माझा आवाज येतोय का? कारण आज थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही मला चॅटबॉक्समध्ये सांगा की तुम्हाला आवाज येतोय का माझा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आलाय का माझा आवाज सर्वांना? कारण इथं नेटवर्क प्रॉब्लेम चालू आहे, त्यामुळे थोडा आज प्रॉब्लेम येत आहे लाईव्हमध्ये. तर तुम्ही मला चॅटबॉक्समध्ये सांगा की आवाज येतोय का. आणि जे कोणी आहेत लाईव्ह त्यांनी आपलं lotus channel, infinite lotus channel जे आहे स्वामींचं, ते सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज मी नवीन नवीन अफर्मेशन ज्या टाकत असते ना स्वामींच्या, त्या येत जातील. तुम्हाला त्या अफर्मेशन फक्त ऐकायच्या आहे मोबाईलवरती लावून. हो, हे काही उपाय वगैरे नाही आहेत, फक्त ह्या पॉझिटिव्ह थिंकिंग आपल्या स्वामींचे स्पेशल अफर्मेशन आहेत.
श्री स्वामी समर्थ. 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 सगळ्यांना तुम्हाला माझा आवाज येतोय का? मला चॅटबॉक्समध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आपल्या इन्फायनाईट लोटसमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्हाला कुठल्या कुठल्या अफर्मेशन हव्या आहेत, तुम्हाला नाही लाईव्हमध्ये आता चॅट करता येत असेल तर तुम्ही आपल्या इन्फायनाईट लोटस चॅनलवरती जा आणि कमेंटमध्ये तुम्ही अफर्मेशनचे नाव लिहा की तुम्हाला कुठल्या प्रॉब्लेम्सवरती अफर्मेशन हव्या आहेत स्वामींच्या. मी त्या नक्की प्रयत्न करेल शॉर्ट्समध्ये टाकायचा. तुमच्या ज्याही प्रॉब्लेमवरती तुम्हाला अफर्मेशन हवे आहेत मी त्यावरती नक्की अफर्मेशन बनवून आपल्या चॅनलवरती टाकेल. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जे कोणी लाईव्ह आहेत त्यांना स्वामींचा आशीर्वाद लाभेल. श्री स्वामी समर्थ. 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 आपल्या इन्फायनाईट लोटस चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता लाईव्हला लाईक करा. श्री स्वामी समर्थ.
कोण कोण इथे स्वामींचे भक्त आहेत कमेंटमध्ये मला सांगा. चॅट बॉक्समध्ये मला सांगा कोण कोण स्वामींचे भक्त आहेत की त्यांच्यासमोर हा लाईव्ह अचानक आला आहे. आणि आपल्या इन्फायनाईट लोटस चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या इन्फायनाईट लोटस चॅनलमध्ये मी अफर्मेशन टाकत असते आपल्या स्वामींबद्दल, स्वामींशी रिलेटेड असतात आणि कुठलाही प्रॉब्लेम असला तरी त्याही मी अफर्मेशन त्यावरती टाकत असते, ज्या ऐकल्याने तुम्हाला खूप छान रिझल्ट येतात. तुम्हाला उपाय वगैरे काहीच करायचं नाही आहे, फक्त मोबाईलमध्ये ऐकायचं आहे किंवा तुम्ही ऐकल्यानंतर तोंडानेही सुद्धा म्हणू शकता. तुमच्या मुलांसाठी, घरासाठी, तुमच्यासाठी प्रोटेक्शन, त्यासाठी अफर्मेशन आहेत आपल्या स्वामींच्या स्पेशल. आणि हे असे एकमेव चॅनल आहे की यामध्ये तुम्हाला स्वामींच्या अफर्मेशन ऐकायला मिळतील आपल्या घरासाठी, पूर्ण फॅमिलीसाठी, व्यवसायासाठी. श्री स्वामी समर्थ.